भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांची जीभ पुन्हा एकदा घसरली आहे. सरकार विरोधात लिहिणाऱ्या तरुणांवरती लोणीकर यांनी भाषणातनं आगपाखड केली. jalna जिल्ह्यातील partur येथे सोलर योजनेच्या शुभारंभ प्रसंगी केलेल्या भाषणात बबनराव लोणीकर यांनी टीका केली. दरम्यान बबनराव लोणी लोणीकर यांनी केलेल्या वक्तव्याचा सर्व स्तरातनं निषेध व्यक्त होतोय.
वाट्यावर बसलेले ते पाच सहा काट्टे दहा काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो.
त्यांच्या या वक्तव्यावरती राजकीय वर्तुळातनं काय प्रतिक्रिया आल्या आहेत पाहूयात.
नशीब ते आता एवढंच सांगायचं बाकी आहेत maharashtraतल्या जनतेला, या maharashtraचा जन्मसुद्धा नरेंद्र मोदीमुळेच झाला. maharashtraला मुंबई नरेंद्र मोदीमुळेच मिळाली. अकरा कोटी लोकांचा जन्म मराठी हा मोदीमुळेच झाला. एकंदरीतच लोकांनी निवडून दिलेल्या सरकारचा आणि maharashtraच्या अस्मितेचा सुद्धा हा अपमान आहे. सव्वीस आमच्या माय भगिनींचं कुंकू पुसलं अतिरेक्यांनी, ते सुद्धा मोदीमुळेच पुसलं. हे सुद्धा जर सांगितलं असतं तर त्या सत्याला एक खरोखर एक किनार मिळाली असती की हे सत्य बोलताय.
बबनराव लोणीकरांनी स्वतःच्या विकृत आणि भिकारी प्रवृत्तीचं दर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे. बबनराव लोणीकर हा स्वतः भिकारी प्रवृत्तीचा माणूस आहे. तुम्ही जे सभागृहात गेले ते आमच्या शेतकऱ्यांमुळे गेलेले आहेत. तुम्ही जे काय रोज अन्न खाता ना, तुमची बायको, तुमचे पोरं, तुमचा परिवार जे काही जेवण करतो ना, हे आमच्या शेतकऱ्याच्या घामातून आलेलं लक्षात ठेवा. शेतकऱ्यांची माफी बबनराव लोणीकरांनी मागितली पाहिजे. आणि इथून पुढे जर का बबनराव तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अपमान कराल तर तुम्ही लोणीकर आहात, पण मी तुपकर आहे, लक्षात ठेवा. मी maharashtraतल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की बबनराव लोणीकर जिथं दिसल तिथं बुटाडाने हाना.
हे वादग्रस्त नाही, हे विकृत वक्तव्य आहे आणि या विकृतीतून मा-, जी भाजपची जी मानसिकता आहे ही स्पष्ट स्वरूपामध्ये यातून परावर्तित होत आहे. जनतेच्या टॅक्समधून पैसा जमा होतो आणि त्या एकंदरीत झालेल्या टॅक्सच्या पैशातून नीती ठरवण्याकरता निवडणूक प्रक्रियेमधून हे शासन निवडलं जातं. हे वर्चस्ववादी लोक आहेत आणि या वर्चस्ववादी लोकांना जे तळागाळातली किंवा अन्य जी लोक आहेत ही यांना नेहमी यांना हलकट वागणूक देणे ही भाजपची ही मानसिकता आहे आणि यातून आलेला हा अहंकार आहे आणि त्या अहंकारातून जी विकृती आहे ही त्यांच्या वक्तव्यातून ही परावर्तित झालेली आहे.
आणि या संदर्भामध्ये नेते राजू शेट्टी आणि सचिन खरात यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्यात, आपण पाहूयात.
babanrao lonikar एवढा माज बरा नव्हे. आणि हिशेब काढायचा असेल तर तुमच्या गावात मी येतो का, पाराखाली घोंगडं टाकून हिशेबाला बसूया. म्हणजे सत्तेचा माज कसा येतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. मोदींनी हे दिलं ते दिलं असं सांगत असाल तर मोदींनी या maharashtra ला दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिल्या. लोणीकर हेही सांगा, कारण मोदींच्या धोरणामुळंच या आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत हे लक्षात घ्या.
बबन लोणीकर यांचं मानसिक संतुलन बिघडलेले दिसत आहे, त्यामुळे त्यांना तात्काळ ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष राज्य सरकारला करत आहे.